विद्यार्थ्यांना संस्कारक्षम वारकरी शिक्षण, गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षण देणारी महाराष्ट्रातील नामांकित शिक्षण संस्था आता शिवगाव पाटी, तालुका वैजापूर येथे सुरू करीत आहोत. संस्कारक्षम वारकरी शिक्षणासाठी श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम व अनाथालय, तसेच गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षणासाठी साई पब्लिक स्कूल शिवगाव पाटी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनाथांची माऊली हरिभक्त परायण रामेश्वर महाराज पवार, कोषाध्यक्ष राऊत मामा, संस्था व्यवस्थापक राहुल गायकवाड सर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच एक वेळ अवश्य भेट द्या श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम व अनाथालय. गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षण देणारी महाराष्ट्रातील एकमेव नामांकित संस्था. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. निसर्गाच्या सानिध्यात संस्थेची प्रशस्त अशी इमारत.
सर्व सुविधायुक्त असलेली विज्ञान प्रयोगशाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना विज्ञान युगात जाण्यासाठी प्रोत्साहन देते.
शाळेचा प्रशस्त परिसर, हवेशीर व बोलक्या वर्गखोल्या, सुसज्ज संगणक कक्ष अत्याधुनिक शिक्षण व्यवस्थेची साक्ष देतो. शाळेची दोन मजली प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी मुबलक बेंचेस, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंद द्विगुणित करतो. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. आपल्या संस्थेची वैशिष्ट्य व मिळणाऱ्या सुविधा: तज्ज्ञ वारकरी महिला व पुरुष शिक्षक वर्ग, मृदंग, तबला, हार्मोनियम, गायन इत्यादी वर प्रभुत्व असणारे शिक्षक, कीर्तन अभ्यासाचा नियमित सराव, मुला मुलींसाठी स्वतंत्र निवासाची व्यवस्था, प्रत्येक क्लासरूममध्ये CCTV camera व संपूर्ण संस्थेच्या निगराणीसाठी CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था.
त्याचप्रमाणे गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षणासाठी राज्य व केंद्र शासनाने निर्धारित केलेली शैक्षणिक व्यावसायिक पात्रता पूर्ण केलेले तज्ज्ञ शिक्षकवृंद, सुसज्ज ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष. तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला प्रवेश निश्चित करा. श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम व अनाथालय व साई पब्लिक स्कूल, शिवगाव पाटी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. व तसेच अत्याधुनिक पद्धतीचे विद्यार्थ्यांना स्वतंत्र स्नानगृह, संस्थापक अध्यक्षांचे वैयक्तिक लक्ष. तर एक वेळ अवश्य भेट द्या श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम व अनाथालय.